ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पाअंतर्गत आपल्या मठामध्ये श्री दत्त जयंती उत्सव हा अगदी आनंदात साजरा करण्यात आला. श्री दत्त जयंती हा स्वामी भक्तांसाठी महत्त्वाचा दिवस, कारण हा भगवान श्री दत्तात्रयांचा जन्मोत्सव असून श्री स्वामी समर्थ महाराज हे श्री दत्तात्रयांचे तिसरे अवतार मानले जातात. त्यामुळे आपल्या मठामध्ये पहाटे श्री स्वामी समर्थ महाराजांना दुग्धाभिषेक करण्यात आला. त्यानंतर महाआरती करण्यात आली. त्याचबरोबर दुपारी हवन करण्यात आले. हवनावेळी आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पाअंतर्गत तीस दिवसीय प्रत्येकी एक लाख नामस्मरण सेवा ठेवण्यात आली होती. या सेवेमध्ये एक हजार पाचशेहून अधिक स्वामी सेवेकरी सहभागी झाले होते. या सेवेकऱ्यांनी मिळून एकूण तेरा कोटी एकोणपन्नास लाख शहात्तर हजार एकशे एक्केचाळीस एवढे नामस्मरण केले. या नामस्मरणाची सेवा ही हवनाद्वारे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली.
ओम श्री स्वामी समर्थ, ओम श्री स्वामी समर्थ, ओम श्री स्वामी समर्थ. जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, किती जरी दुनियामध्ये झाली तुझी वावा, किती जरी दुनियामध्ये झाली तुझी वावा, शेवटाला करावा लागतो गुरुचाच दावा, शेवटाला करावा लागतो गुरुचाच दावा.
त्याचबरोबर सायंकाळी आपल्या मठातील स्वामी भक्तांकडून भजन संध्या ही सेवा स्वामींचरणी अर्पण केली
ऐकनी गुरु गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो, शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो.
व रात्री महाराजांची आरती करून श्री दत्त जयंती सोहळ्याची सांगता करण्यात आली. ओम श्री स्वामी समर्थ.